शुक्रवारी नागपुरी_गेट पोलीस स्टेशनवर केलेल्या दगडफेक प्रकरणावर आता भाजप नेते राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. या घटनेमागे कटकारस्थान असल्याचा डॉक्टर बोंडे यांनी आरोप करून या घटनेमागे मोठे लोक टपून असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलाय. परिसरात रोहिंग्या बांगलादेशी मोठ्या प्रमाणात असून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून धडक कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रिया सुद्धा स्पष्ट केली आहे. उसळलेल्या दगडफेक प्रकरणात पोलिसांनी तात्काळ प्रकरण हाताळल्याने डॉक्टर बोंडे यांनी सीपी रेड्डी यांचे सुद्धा अभिनंदन केले.
कोण संत आहे त्यांनी जो कोणी असेल त्यांनी, मी तर पाहिलं नाही आहे काय म्हटलं आहे त्यांचं, तर त्यांनी त्या त्यांच्या धर्माच्या मोठ्या व्यक्तीबद्दल अपमानास्पद शब्द वापरले. पन्नास लोक गेले, तक्रार दिली, एफ आय आर नोंदवा, पोलिसांनी तपासणी केली असती, पण ते पन्नास लोकांवर थांबले नाही. त्याच्यानंतर लोक जमा करण्यात आले. हे पूर्ण कटकारस्थान आहे. amravati भडकवायची याच्यासाठी काही लोक मोठे टपून आहे आणि ते पन्नास लोकांचे पाच हजार झाले, पाच हजाराचे दहा हजार झाले आणि ज्या जे पोलीस आपल्या संरक्षणासाठी असतात त्या पोलिसांवर दगडफेक केली, तिथं गाड्या तोडल्या. आणि एवढंच नाही तर जास्त जर पोलिसांनी कुमक गेली नसती, ग्रामीण आणि शहराची दोन्ही कुमक गेली. अतिशय चांगल्या तऱ्हेने सी पीनी प्रकरण हाताळलं, एस पीसुद्धा सोबत होते आणि त्याच्यावर कंट्रोल करण्यात आलं. त्यांचा मेन उद्देश मेन उद्देश शहरामध्ये घुसण्याचा होता, शहरामध्ये गोंधळ करण्याचा होता, परंतु ते प्रकरण तिथवर थांबलं. परंतु ही प्रकरण ही एक चिंगारी आहे, पूर्ण आग लागू शकते आणि त्याच्यामुळं मी पोलीस कमिशनरांना विनंती केली की नुसतं लाईटली हे प्रकरण घेऊ नका. जेवढे लोक तिथे होते जे भडकवणारे होते, पी एफ आय नावाची बॅन झालेली संघटना, एस डी पी नावाचा त्यांचा पक्ष झालेला आहे, एस डी पी की S D P F Social Democratic Party असा पक्ष झालेला आहे आणि ती पूर्ण पी एफ आय संघटना आहे जी बॅन आहे.
Social democratic.
तिथले बुजुर्ग असे म्हणतात की हे बाहेरचे लोक, म्हणजे इथे रोहिंग्या आणि बांगलादेशी मोठ्या प्रमाणात amravati मध्ये आहे. आता या निमित्तानं पोलीस कमिशनरनी, एस पीनी, सगळ्या पोलीस फोर्सनी हे लाई हे गंभीरतेनं घेऊन सगळं कोम्बिंग ऑपरेशन करावं आणि जे जे लोक बाहेरचे आहे त्यांची गठडी बांधून त्यांना देशाच्या बाहेर काढावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्या एरियामध्ये जेवढी जेवढी सरकारी जागा आहे त्याच्यावर अतिक्रमण करून झोपडी बांधून टिनं टाकून ते राहायला भाड्यानं दिल्या जाते. पाच पाच हजार दहा दहा हजार भाडं आहे, बा त्याचं आधार कार्ड काढल्या जाते.
जे जे अतिक्रमण झालेलं आहे सरकारी जागेवर ते अतिक्रमण तातडीनं काढावं आणि जे जे कारखान्यामध्ये कमी रोजगारावर बांगलादेशी रोहिंगे लावलेले आहेत त्यांचं आयडेंटिफिकेशन करून त्यांना देश निकाला करणं आवश्यक आहे. या
डॉक्टर साहेब, या गृह मंत्रालय जे काही आहे यांच्यावर लक्षात ठेवण्यात सप सपशेल अपयशी ठरलं आहे. असं कसं शक्य आहे की रोहिंग्या येतात, गृहमंत्र्यांना कल्पना राहत नाही, गृह गुप्तचर यंत्रणा झोपली आहे का?
आधार कार्ड काढतात, सरकारी एजन्सी आधार कार्ड.
गुप्तचर यंत्र हा आणि आणि गुप्तचर यंत्रणा याच्यामध्ये तुम्ही एकीकडे
गृहमंत्र्यांच्या मामांचं गाव आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या मामाचं गाव आहे. इतक्या वर्षापासून सगळं सुरू आहे, एका दिवसात तर
मी
नाही, अमोलराव
झालं नाही साहेब.
तुमचा छुपा पाठिंबा आहे, प्रतिनिधी आहे एवढं तुम्ही.
एक मिनिट सर सर एक मिनिट, एकीकडे तुम्ही पोलिसांची पाठ फुफाटवत आहात, पण दुसरीकडे तुम्ही कुठेतरी गृहमंत्र्यांना वाचवत आहात, गुप्तचर यंत्रणेचा बचाव करताय, असं दिसत नाही.
पहा, ही एवढा मोठा आजार आहे जो काँग्रेसनं फोफावून ठेवलेला आहे का. आताही जरी कारवाई केली, आ, नाही सांगतो ना, आता आताही जर कारवाई केली त्या अतिक्रमणच्या झोपड्या काढल्या तर गळा काढणारे काँग्रेसवाले राहतील, गळा गळा काढणारे काँग्रेसवाले राहतील.
दहा वर्ष
मोठमोठ्यानं मोठमोठ्यानं नाही सांगतो ना, म्हणजे म्हणजे संपूर्णतः माझं हेच म्हणणं आहे, कालची एवढी घटना झाली, एवढी घटना झाली, कुठं कोण काँग्रेसवाला तिथं समजवायला गेला, कोण काँग्रेसवाला तिथे गेला की शांत राहा म्हणून सांगायचं?
नाही, पण तुम्हाला काँग्रेसची काळजी आहे का? काँग्रेसच्या विरोधात तुम्ही कधी काढली नाही? नाही, भाजपला किंवा बोंडे साहेबांना काँग्रेसची भीती वाटते का म्हणून ते कारवाई करत नाही का?
काँग नाही नाही त्याचा प्रश्न नाही. ते असंतोष असंतोष जो आहे पहा, आता काँग्रेसच्या काळामध्ये तिथं मीटरसुद्धा भरल्या जात नव्हतं, म्हणजे तिथल्या एरियामध्ये कोणी वायरमनही जाऊ शकत नव्हता मीटर पकडण्यासाठी.
सरकार तुमचं आहे सर, गृहमंत्री तुमचा आहे, सी.
हे देवेंद्र फडणवीसाचं सरकार आहे म्हणून आता कमीत कमी तारा टाकणं तर बंद केलेलं आहे. येऊ द्या ना, दहा वर्षापर्यंत देवेंद्र फडणवीसांचं सरकार कंटिन्युअस राहू द्या, तर सगळ्या सगळ्यांना बरोबर जागेवर आणतात.